नमस्कार मित्रांनो, pm kisan योजनेच्या 19व्या हप्त्यासंदर्भात आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, pm kisan योजनेचा 19वा हप्ता या दिवशी लाभार्थ्यांच्या खात्यात वितरित केला जाणार आहे आणि तोही 4000 रुपयांचा. हो मित्रांनो, लाभार्थ्यांच्या खात्यात एकदा 4000 रुपये जमा होणार आहेत. तर किती दिवसांनी 19वा हप्ता वितरित होणार आणि कोणत्या दिवशी ही 100% माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, या pm kisan योजनेचा 18वा हप्ता दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी वितरित केल्यानंतर लाभार्थ्यांना आता प्रतीक्षा लागली आहे ती म्हणजे 19व्या हप्त्याची. तेव्हा मित्रांनो, 19व्या हप्त्यावेळी 4000 रुपये कसे मिळणार हे जाणून घेऊया आणि त्यानंतर 19वा हप्ता किती तारखेला व कोणत्या दिवशी वितरित केला जाईल ते जाणून घेऊया. बघा, pm kisan योजनेचा 18वा हप्ता नेहमीप्रमाणे 2000 रुपयेच मिळणार आहे. परंतु pm kisan योजनेच्या 17व्या हप्त्यापासून राज्य शासनाने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा देखील हप्ता आपल्या राज्यातील 94 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना मिळत आहे. तेव्हा एकाच दिवशी pm kisan आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता असे दोन्ही हप्त्यांचे 4000 रुपये लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित केले जाणार आहेत. आता मित्रांनो, 19वा हप्ता कधी वितरित केला जाणार आहे ते जाणून घेऊया. बघा, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी काल दुपारी 2 वाजता pm kisan योजनेच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक करून 19वा हप्ता वितरित करण्याचा कार्यक्रम निश्चित केला आहे. तेव्हा मित्रांनो बघा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी बिहारमध्ये pm kisan योजनेला 6 वर्ष पूर्ण होत आहेत त्यानिमित्त एक कार्यक्रम घेणार आहेत. तर त्याच दिवशी लाभार्थ्यांना pm kisan योजनेचा 19वा हप्ता वितरित होणार आहे. हो मित्रांनो, पुढील महिन्यात 24 तारखेला म्हणजेच 24 फेब्रुवारी 2025 या दिवशी 19व्या हप्त्याचे वितरण बिहारमधील भागलपूर येथून होणार आहे आणि त्याच दिवशी आपल्या राज्यातील लाभार्थ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा देखील 6वा हप्ता राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित केला जाईल. तेव्हा असे 4000 रुपये एकाच दिवशी लाभार्थ्यांच्या खात्यात येणार आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.